नमस्कार मित्रांनो, तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. विशेष म्हणजे मेगा भरतीला सुरुवात झाली आहे. आता या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठी अवघे काही दिवस उरले आहेत. इच्छुक उमेदवारांनी कोणताही वेळ न घालवता या भरतीसाठी या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावा. जे खरोखर नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. विशेष म्हणजे ही निवड प्रक्रिया अनेक पदांसाठी राबविण्यात येत आहे. ही भरती प्रक्रिया महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेडमध्ये चालते. या भरती प्रक्रियेसाठी अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. नोकरी शोधणाऱ्यांसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेडमध्ये नोकरीची संधी आहे. अमरावती युनिटसाठी ही भरती प्रक्रिया सुरू आहे. मग वाट कशाला, लगेच अर्ज करा. या भरती प्रक्रियेची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही या भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही अर्ज करू शकता. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस आहे. उमेदवारांनी अर्ज करणे आवश्यक आहे. उशिरा आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अठरा ते तीस वयोगटातील उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी सहज अर्ज करू शकतात. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडून संबंधित ट्रेडमध्ये I T I आणि दहावी पास असणे आवश्यक आहे. अजून अशीच माहिती हवी असेल तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही पुन्हा नवीन व्हिडिओ टाकू. शेवटी संपूर्ण माहिती मिळणार सर्वांना. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.